श्री स्वामी समर्थ. बऱ्याच ताईंनी आपल्याकडे बघा हे कमळाचं सिंहासन आसन घेतले लक्ष्मीची मूर्ती किंवा धनलक्ष्मी कुंचन सेवा करण्यासाठी. तर बघा ह्या कमळाच्या आसनमध्ये कमळ थोडंसं चढ उतार असतो, कारण हे मॅन्युफॅक्चरिंगमध्ये आपण बनवून घेतलेलं आहे. ह्याच्यावरती बघा तुम्ही असं सुंदर अष्टलक्ष्मी कलश, जो कुलदेवीचा कलश आहे, ही ऑर्डर जी आहे ती बँगलोरवरून ताईंची आहे बरं का. हा कलश आहे, आता ताईंची ऑर्डर आहे बरं का. ताईंनी अष्टलक्ष्मी कलश घेतलेला आहे सुंदर असा. आपल्याकडला जो कलश आहे खूप जाड भरीव रेखीव कोरीव लक्ष्मी आहे, तुम्ही बघू शकताय. त्याचबरोबर बघा ताईंनी एक आपल्याकडे कवड्याची माळ घेतलेली आहे मोठी. त्याचबरोबर बघा ताईंचा एक सुंदर असा बघा मुकुट आहे कोल्हापूर महालक्ष्मी आईचा, जे नथ असणारा मोरपिसाचा आहे बरं का. ह्या मुकुटचा भरपूर ताईंनी खूप भरभरून रिस्पॉन्स आणि प्रतिसाद दिलेला आहे. बघू शकताय किती सुंदर आहे. ताईंनी बघा लाल कलरची साडी घेतली. सुंदर असं बघा ताईंनी मूर्ती घेतली भगवान विष्णूंची. आता हे कमळ असं दुसऱ्या ताईंचं ऑर्डरचं आहे, पण मी ह्याच्यामध्ये तुम्हाला ठेवून दाखवते, म्हणजे लेवल होते. तुम्हाला तांदूळ टाकायचे आहे कमळामध्ये अगोदर आणि मगच कुंचन सेवा असेल, धनलक्ष्मी कुंचन सेवा असेल ती तुम्ही करू शकता. किती सुंदर दिसते बघा विष्णूंची मूर्ती कमळामध्ये. अगदी भगवान विष्णूंची मूर्ती सुद्धा तुम्ही ह्या कमळामध्ये ठेवू शकता. क्वालिटी सुद्धा उत्तम आहे. कुंचन बघू शकताय आपल्याकडल्या कुंचनची क्वालिटी आणि अनुभव हा आहे. विष्णूंची प्रतिमा आहे, शंखचक्र आहे आणि सुंदर असं बघा आपल्याकडला धनलक्ष्मी कुंचन आहे. तर धनलक्ष्मी कुंचन सेवा सुद्धा तुम्ही ह्या कुंचनमध्ये करू शकता. ह्या कमळामध्ये साईडला फुलं किंवा मोती, गोमती चक्र, कवड्या, म्हणजे जी सेवा करायची आहे ती सेवा करू शकताय. त्याचबरोबर बघू शकताय एका ताईंची ऑर्डर आहे जळगाववरून. ताईंनी पवित्र जल घेतलंय, एक आहे चंदनचं.